मित्रांनो, विषय खूप गंभीर आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. खास करून अनेकांना हे पचणार नाही, खास करून अनेकांना हे बोचणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जे लोक अंधभक्त आहेत त्या लोकांनी या व्हिडिओपासून दूर राहावं आणि हा व्हिडिओ शंभर टक्के सत्याच्या आधारित आहे आणि सत्य बोलणं हे माझं कर्तव्य आहे आणि हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आदेश आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेब या फोटोमध्ये कोठेही झुकलेले नाहीत. अगदी सहजपणे असणारा विनम्र भाव त्यांच्यामध्ये दिसत आहे आणि अगदी फोटो काढणाऱ्याची एक कमाल असते. या अँगलने फोटो घेतल्यामुळे फोटो असा आला की एकनाथ शिंदे दिल्ली समोर झुकले. वास्तविक एकनाथ शिंदे साहेब हे विनम्र आहेत, परंतु हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. परंतु मित्रांनो, असं जरी असलं तरी मी एकनाथ शिंदे यांच्या बाजूने बोलणार नाही, तर मी जे वास्तव आहे त्याबद्दल बोलणार आहे. मित्रांनो, अगोदर दोन मिनिट फक्त आपण हिंदुत्वाबद्दल बोलूया. काल raju parulekar यांची मुलाखत पाहिली आणि विशेष म्हणजे raju parulekar हे वास्तववादी विचारवंत आहेत आणि raju parulekar हे सत्यशोधक आहेत. raju parulekar हे शिवराय फुले शाहू ambedkar या विचारधारेचे आहेत. त्यांचं असं विश्लेषण आहे की या देशामध्ये हिंदुत्ववाद नावाची गोष्ट कसलीही अस्तित्वात नाही. हिंदुत्ववाद याच्या नावाखाली जे सुरू आहे ते केवळ आणि केवळ ब्राह्मणवाद आहे. म्हणजे एकनाथ शिंदे जेव्हा हिंदुत्वाच्या गोष्टी करतात किंवा भारतीय जनता पार्टी जेव्हा हिंदुत्वाची गोष्ट करते त्यावेळेस ते ब्राह्मणवादाची गोष्ट करतात. आणि raju parulekar एक गोष्ट खास करून नमूद करतात की ब्राह्मणवाद वेगळा आणि ब्राह्मण वेगळा आणि पुरोगामी चळवळी हा फरक करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण पुरोगामी किंवा प्रतिगामी या भानगडीत न पडता आपण वास्तववादी होणं गरजेचं आहे, आपण सत्यशोधक होणं गरजेचं आहे. आणि raju parulekar नेहमी सत्याच्या दृष्टिकोनातून पाहत असतात. ते स्वतः जातीने ब्राह्मण आहेत, परंतु विचाराने शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी आहेत. आता मित्रांनो, या अनुषंगाने आपण एकनाथ शिंदेच्या या चित्राचं विश्लेषण करणार आहोत, परंतु विषय केवळ चित्रापुरता मर्यादित नाही. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या किती भयानक विषय आहे हे लक्षात येईल. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, परंतु ते होता नाही आलं. आता पुढं त्यांच्या पक्षाचं काय होईल किंवा अजित पवार यांचं काय होईल या गोष्टी माझ्यासाठी गौण आहेत. किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले ही गोष्ट सुद्धा माझ्यासाठी गौण आहे.
मित्रांनो, विषय असा आहे की हिंदुत्ववाद याच्या नावाखाली जो महामानवांचा अपमान सुरू आहे, जो या महाराष्ट्राचा अपमान सुरू आहे, जो या मराठी माणसाचा अपमान सुरू आहे आणि खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सुरू आहे, हा खरा विषय आहे. अहो हिंदुत्ववादी माझ्या हृदयाला विचारा, माझ्या हृदयात सुद्धा हिंदुत्व आहे, परंतु ते हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरेंचं आहे, ते हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, ते हिंदुत्व हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं आहे. वारकरी साधू संतांना हिंदुत्व वगैरे काही गोष्टी नव्हत्या, परंतु तरी सुद्धा आपण त्या गृहीत धरू. परंतु मित्रांनो, हे जे प्रचलित राजकीय पक्षांचं जे हिंदुत्व आहे ते हिंदुत्व पूर्णपणे ब्राह्मणवादावर आधारित हिंदुत्व आहे, ज्यामध्ये केवळ आणि केवळ महामानवांचा, शिवरायांचा अपमान केला जातो. येथे तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या वरवर आता आपण सुरुवातीला जो व्हिडिओ टाकला त्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेताना दिसत आहेत, त्यांचा जय जयकार करताना दिसत आहेत आणि तेथे उपस्थित जे मंडळी आहेत त्यांना असं वाटत आहे, अरे वा वा वा, किती छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करतात. परंतु याच एकनाथ शिंदेच्या देवघरामध्ये नीट पहा, याच एकनाथ शिंदेच्या देवघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसोबत रामदासांचा काल्पनिक फोटो लावलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारं चित्र, जे रामदास स्वामी बाजी घोरपडेचे आश्रित होते, आदिलशाहीचे आश्रित होते, त्या रामदास स्वामींचा फोटो छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लावणं हा जगातील सर्वात मोठा अपमान छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. म्हणजे यांचं जे हिंदुत्व आहे ते केवळ आणि केवळ ब्राह्मणवाद आहे, म्हणजे शेंडी जानव्याचं हिंदुत्व आहे, मनुवादी हिंदुत्व आहे. तुम्ही हिंदुत्ववादी असलं पाहिजे, शंभर टक्के असलं पाहिजे. प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान असला पाहिजे, गर्व असला पाहिजे. मुस्लिमांना त्यांच्या धर्माचा अभिमान असला पाहिजे, हिंदूंना त्यांच्या धर्माचा अभिमान असला पाहिजे, ख्रिश्चनांना त्यांच्या धर्माचा अभिमान असला पाहिजे, जैनांना त्यांच्या धर्माचा अभिमान असला पाहिजे, शिखांना त्यांच्या धर्माचा अभिमान असला पाहिजे, बौद्धांना त्यांच्या धर्माचा अभिमान असला पाहिजे. परंतु हा अभिमान बाळगताना असा कोणता कोणता नियम या भारतीय जनता पार्टीने, एकनाथ शिंदेंनी बनवलेला आहे की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करा, तुम्ही महामानवांचा अपमान करा. या फडणवीसने मागे बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिला. मित्रांनो, आमची लढाई कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही, आमची लढाई कोणत्याही जातीच्या विरोधात नाही, आमची लढाई कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही. आमची लढाई ही आमच्या अस्मितेसाठी आहे आणि आमची अस्मिता आहेत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि babasaheb ambedkar. ज्या समाजाला, ज्या देशाला मित्रांनो अस्मिता नसते, संस्कृती नसते, तो समाज, तो देश रसातळाला गेल्याशिवाय राहत नाही. आणि आमच्या अस्मितेचं असं पतन आमच्या डोळ्यासमोर होत असताना आणि हे करणारे लोक जे सत्तेमध्ये आहेत आणि जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत आहेत आणि जे स्वतः हिंदुत्वाचा चेहरा बनलेले आहेत, हे लोक अशा प्रकारे जर महामानवांचा अपमान करत असतील तर मित्रांनो त्याच्या विरोधात आपण सत्य का बोलू नये? आणि हे सत्य बोलल्यानंतर कोणत्या अंधभक्ताला जर त्याच्या डांगीला जर आग लागत असेल तर मित्रांनो खुशाल लागू देत, कारण आमच्यासाठी आमच्यासाठी महामानवांपेक्षा मोठं कोणीही नाही, आमच्यासाठी वारकरी साधू संतांपेक्षा कोणीही मोठं नाही. यांचं अस्तित्व हे चिल्लर आहे, चिल्लर. मित्रांनो, आपण केवळ हे तिथपर्यंत पोहोचलेले आहेत म्हणून आपल्याला हे मोठं वाटतं, परंतु एकदम हे क्षुल्लक माणसं आहेत. यांच्याकडे कसलंही यांच्याकडे कसलीही संस्कृती नाही, अस्मिता नाही. एकनाथ शिंदे एवढ्या मोठ्या पदावर पोहोचले किंवा देवेंद्र फडणवीस एवढ्या मोठ्या पदावर पोहोचले किंवा अजित पवार एवढ्या मोठ्या पदावर पोहोचले, परंतु यांच्याकडे जर मान सन्मान नसेल, अस्मिता नसेल, यांच्याकडे जर सत्य स्वीकारण्याची जर धमक नसेल तर मित्रांनो हे अगदी क्षुल्लक माणसं आहेत. माणसाची किंमत ही त्यांच्या पदावरून ठरत नाही मित्रांनो. इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा तरी कितीतरी बलाढ्य राजे होऊन गेले, कितीतरी बलाढ्य सम्राट होऊन गेले, परंतु इतिहास त्यांचं स्मरण करत नाही. इतिहास स्मरण करतो छत्रपती शिवाजी महाराजांचं, ते का स्मरण करतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे असे कितीही मुख्यमंत्री, मंत्री वगैरे येतील जातील, त्यांच्या पैशावरून पदावरून त्यांची किंमत करू नका, त्यांचं आचरण कसं आहे ते पहा. आणि एकनाथ शिंदे यांचा कोणी समर्थक अंधभक्त जर हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवा की त्यांच्या देवघरातील तो फोटो काढून टाका आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एकट्याचा फोटो लावा, त्यांच्यासोबत मा जिजाऊ मासाहेबांचा फोटो लावा, तो रामदासाचा फोटो काढून टाका. आणि तुमचं रामदास स्वामीवर प्रेम असेल याबद्दल आमचा आक्षेप नाही, तुम्ही रामदास स्वामींचा सेपरेट फोटो लावा. मित्रांनो, या देशामध्ये अनेक विचार प्रवाह आहेत, अनेक मतप्रवाह आहेत.
प्रत्येकाला आपापल्या दैवताची उपासना करण्याचा अधिकार आहे. रामदास स्वामींची सुद्धा उपासना त्यांच्या भक्तांनी केली पाहिजे, परंतु ती सेपरेट करा. त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांशी विनाकारण संबंध जोडू नका. एवढं साधं सोपं सरळ आहे. आणि विषय आहे झुकण्याचा, तर मित्रांनो आम्हाला काही देणं घेणं नाही. कोण कोणापुढे झुकतं हे सगळं जगाला माहीत आहे. सगळे हे एकाच माळेचे मणी आहेत. शिंदे असतील, ठाकरे असतील किंवा फडणवीस असतील किंवा काँग्रेस असेल, हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत आमच्यासाठी. आमच्यासाठी आमची विचारधारा महत्त्वाची आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.